साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते तर ते समाज परिवर्तनाचे एक प्रभावी माध्यम होते त्यांनी आपल्या लेखणीद्वारे आणि काव्याच्या माध्यमातून वंचित शोषित आणि उपेक्षित घटकांच्या व्यथा जगासमोर मांडल्या अण्णाभाऊ साठे हे फक्त साहित्यिक नव्हते तर ते समाजासाठी लढणारे योद्धा होते असं प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केलं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार काळे यांनी कोपरगाव शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन यावेळी ते बोलत होते यावेळी ते पुढे म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे समाजाच्या तळागाळातून आलेले थोर साहित्यिक आणि क्रांतिकारक होते त्यांनी आपल्या लेखनीला शस्त्र बनवून वंचित शोषित आणि उपेक्षित जनतेच्या वेदनाला शब्दातून मांडल्या त्यांच्या कथा कविता आणि गीतांमध्ये दुःख आहे संघर्ष आहे पण त्याहून अधिक आशा आणि परिवर्तनाची जिद्द आहे अण्णाभाऊ साठे हे कामगार शेतकरी आणि उपक्षितांच्या हक्कासाठी लढणारे खरे जनकवी होते त्यांच्या विचारांची आजही तितकीच गरज असल्याचं काळे यांनी सांगितलं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोपरगाव आमच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी विनम्र अभिवादन विचार अण्णाभाऊ साठे यांनी समाजाला दिले कवितेच्या माध्यमातून असतील किंवा त्याच्या फड्याच्या माध्यमातून असतील हे विचार खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना दिशा देण्यासारखे आहे आणि म्हणून या विचारांवर आपण चालून आपलं जीवन अजून चांगल्या पद्धतीने करू शकतो जे काही सर्वसामान्यांना त्रास होतात हाल होतात त्यांचा एक वस्तुस्थिती त्यांच्या या कवितेच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचं काम केलं आणि आपण माहिती सरकारमध्ये काम करत असताना सरकारचं जे काही ध्येय धोरण आहे त्या शेवटच्या घटकाला वरती आणण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे जे काही अनुदान असेल जे काही मदत असेल जे काही योजना आहे ते करून या सर्वांना वरती आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत राहील अशी सरकारची धारणा आहे किंवा योजना आहे त्या पद्धतीने सरकार काम करत आहे या निमित्ताने सरकारच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने डॉक्टर राण्णाम साठे यांना निरंत्र अभिवादन करतो धन्यवाद यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते येसन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव